रक्त सांडलं, तुरुंगवास भोगला, ते खातं मिळालं असतं तर, सदाभाऊ खोत यांची उघडपणे नाराजी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून विरोधी पक्षांनी ईव्हीएम विरोधी सूर लावलाय. महायुतीच्या विजयावर महाविकास आघाडीतील नेत्यांनी वारंवार शंका उपस्थित केली आहे आणि यातच मारकडवाडीमध्ये काही जणांनी पुन्हा एकदा मतदान करण्याची घोषणा केली होती. यावरून मारकडवाडी या गावातील नागरिकांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त करत पुन्हा बॅलेट पेपरवर मॉक पोलिंग मतदान घेण्याचा निर्णय घेतला. शरद पवार यांच्या ईव्हीएम विरोधी सभेला प्रत्युत्तर देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. याच पार्श्वभूमीवर आज सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी मारकडवाडीत जाहीर सभा घेत तुफान फटकेबाजी केली. सर्व नव्या मंत्र्यांचं अभिनंदन करतो. गोपीचंद पडळकर किंवा सदाभाऊ खोत हे विस्थापितांसाठी लढत आलोय. आम्ही अजून संघर्ष करू. जे विस्थापित आहेत, कष्टकरी लोकांचा वर्ग असतो, त्यांचा संघर्ष कधी संपत नाही. त्यात आम्ही लहानाचे मोठे झालो, पण देवाभाऊसारखे नेतृत्व आहे याचा आम्हाला आनंद आहे. त्यांनी निर्णय घेतले, ते मुख्यमंत्री व्हावेत ही आमची अपेक्षा होती. सत्तेत असूनही संघर्ष आमचा सावत्र भाऊ, त्यामुळे आम्ही त्याला सोडू शकत नाही. आमचा संघर्ष दीर्घकालीन, आमचा संघर्ष हा सत्तेसाठी नव्हता. नक्कीच ज्या प्रश्नासाठी लढलो, रक्त सांडलं, ते कृषी खातं मिळालं असतं तर आवडलं असतं. शेतकऱ्यांसाठी चांगली धोरणं आता आणता आली असती, पण संघर्ष आमच्यासोबत आहे. या अधिवेशनात कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळाला पाहिजे आणि सिंचन प्रकल्पाला गती मिळाली पाहिजे. कर्जमाफी नक्की होईल असं सदाभाऊ खोत यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
नव नवनिर्वाचित सर्व जे मंत्रिमंडळ बनत आहे त्या सर्व मंत्रीगणांना मनापासून राज्यातल्या जनतेच्या वतीनं, कष्टकरी जनतेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. गोपीचंद पडळकर किंवा सदाभाऊ खोत ह्या दोन माणसं आम्ही हे विस्थापितांची लढाई आम्ही लढत आलो. प्रस्थापितांच्या छाताडावर पाय ठेवून आम्ही इथंवर आलो. वाडा विरुद्ध गावगाडा असा आमचा संघर्ष होता आणि गावगाडा आणि विस्थापित यांच्या पाचवीला संघर्ष हा पुजलेला असतो, कारण आमचा जन्मच संघर्षात झालाय. अजून संघर्ष करू नाही आहे. काय आहे की जे विस्थापित आहेत ते खऱ्या अर्थानं तो सगळा कष्टकरी लोकांचा वर्ग असतो आणि कष्ट करणं हे त्यांच्या रक्तामध्ये असतं आणि म्हणून मला वाटतं की विस्थापितांचा संघर्ष कधीच जगण्याचा संपलेला नसतो आणि त्या संघर्षामध्ये आम्ही लहानाचं मोठं झालेलो आहोत. तो संघर्ष आमच्या सोबतीला आहे, त्यामुळं त्याचं दुःख अजिबात वाटत नाही. पण देवाभाऊ सारखा एक कुशल नेतृत्व विस्थापितांचं या राज्यामध्ये मुख्यमंत्री पदावरती बसलेलं आहे, हे याच्यामध्ये आम्हाला मोठं समाधान आहे.
पण अपेक्षा होती का मंत्रिमंडळात स्थान मिळावं अशी काही?
आणि शेवटी जो निर्णय घेईल तो देवाभाऊ घेईल, ही आमची भूमिका होती आणि देवाभाऊ मुख्यमंत्री व्हावेत ही विस्थापितांच्या आणि गावगाड्याची अपेक्षा होती. ती आमची अपेक्षा पूर्ण झाली. आता विस्थापितांना बरोबर घेऊ, त्यांना शासनाच्या दरबारात न्याय मिळवून देऊ. संघर्ष तर हा आमच्या बरोबरच आहे, वेळ पडल्यास संघर्षालाही तयार असू.